नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आजपासून नवरात्र उत्सव सुरू झाला आहे. घराघरात भक्तांनी घटस्थापना करून देवीची पूजा सुरू केली आहे. या दहा दिवसाच्या उत्सवामध्ये भक्त विविध धार्मिक विधी, आरती, उपासना आणि गरबा दांडियामध्ये सहभागी होणार आहेत. परभणी शहरातील अष्टभुजा देवी मंदिर तसेच गांधी पार्क येथील बारबेंड गल्लीतील रेणुका माता मंदिर, त्याचप्रमाणे शहरातील तुळजाभवानी मंदिर, परभणीपासून जवळ असलेल्या पेडगाव येथील श्री रेणुका माता मंदिर या ठिकाणी सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. महिला वर्गांची विशेष उपस्थिती यावेळी पाहायला मिळाली. मागील दोन दिवसापासून घटस्थापनेच्या अनुषंगानं खरेदी करण्यासाठी महिलांची मोठी गर्दी बाजारपेठेत दिसून आली. परभणी शहरातील वैभवनगर कारेगाव रोड येथील श्री महालक्ष्मी मंदिरमध्ये वैभवनगर सहकारी गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष माजी नगरसेवक सचिन देशमुख यांच्या हस्ते घटस्थापना करून देवीची विधिवत पूजा आणि आरती करण्यात आली. जिल्ह्यातील विविध सार्वजनिक दुर्गा महोत्सवाच्या वतीने देखील पुढील दहा दिवस धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन हे करण्यात आलं आहे. शारदीय नवरात्र महोत्सवाच्या कालावधीत बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान परभणीच्या वतीनं श्री दुर्गा माता दौडचं आयोजन करण्यात आलं आहे. त्या अनुषंगानं आज दिनांक बावीस सप्टेंबर रोजी परभणी शहरातील गांधी पार्क या ठिकाणाहून शेकडो युवक आणि युवती पारंपरिक वेशामध्ये सहभागी झाले होते. या दौडच्या निमित्तानं परभणी शहरातील वातावरण हे भक्तिमय झाल्याचं पाहावयास मिळालं. चोवीस सप्टेंबरला बंगालच्या उपसागरावर एक कमी दाबाचा पट्टा निर्माण होणार आहे आणि अठ्ठावीस तारखेपर्यंत तो राज्यात येण्याची शक्यता आहे. या कमी दाबाच्या पट्ट्याच्या प्रभावामुळे राज्यातील विविध भागांमध्ये सव्वीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान आभाळी हवामान आणि पावसात वाढ होण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. या आठवड्यात मान्सून परत सक्रिय होणार आहे, ज्यामुळं किमान तीस सप्टेंबरपर्यंत तरी राज्यातून मान्सून निरोप घेण्याची शक्यता नाही. सध्याच्या हवामानानुसार प बावीस ते पंचवीस सप्टेंबर दरम्यान राज्यातील विविध भागांमध्ये मेघगर्जनेसह वादळी पाऊस अपेक्षित आहे, जो प्रामुख्याने दुपारनंतर पडेल. कमी दाबाच्या पट्ट्याचा प्रभाव सव्वीस तारखेपासून जाणवण्याची शक्यता आहे. या दिवशी विदर्भ आणि मराठवाड्यातील पूर्व आणि दक्षिणेकडे असलेल्या भागांमध्ये दुपारनंतर पावसात वाढ होण्याची शक्यता आहे.
सत्तावीस तारखेला विदर्भ, मराठवाडा, खानदेश, कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये पावसात वाढ होऊ शकते आणि यातील काही भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. अठ्ठावीस तारखेला राज्यातील पश्चिम भागांमध्ये पावसाचा जोर कायम राहू शकतो. शेतकऱ्यांनी हवामानाच्या या अंदाजानुसार शेतीचं नियोजन करावं, काढणी केलेल्या पिकांना पाऊस आणि वाऱ्यापासून सुरक्षित ठेवावं असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलं आहे. परभणी महानगरपालिकेअंतर्गत येणारा कचरा संकलन करणाऱ्या ठेकेदाराचे वेतनाचे पैसे न मिळाल्याने त्यांनी कचरा संकलन करण्याचे काम हे बंद केले आहे. मागील महिन्याभरापासून शहरातील विविध भागांमध्ये कचऱ्याचे मोठे ढीग हे निर्माण झाले आहेत. परिणामी नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. अशा परिस्थितीमध्ये आता माजी नगरसेवक हे आक्रमक झाले असून प्रत्येकाने महानगरपालिकेला याचा जाब विचारण्यास सुरुवात केली आहे. परभणी शहरातील माजी नगरसेवक गणेश सुरेशराव देशमुख यांनी शहरातील इतर भागात जमा झालेला कचरा थेट ट्रॅक्टरद्वारे आणून नगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर आणून टाकला. शहरात निर्माण झालेली ही कचरा कोंडी त्वरित न सोडवल्यास शहरातील सर्व कचरा महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर आणून टाकण्यात येईल असा इशारा गणेश देशमुख यांनी महानगरपालिका आयुक्त यांना दिला आहे. हिंदू धर्मियांच्या पवित्र अशा नवरात्र उत्सवाला आजपासून प्रारंभ झाला आहे. सणासुदीच्या काळातच परभणी महानगरपालिकेच्या निष्क्रिय धोरणामुळे घंटागाड्या बंद आहेत. यामुळे शहरभर प्रचंड कचरा जमा झाला आहे. मागील महिन्याभरापासून पाणीपुरवठा देखील विस्कळीत झाला आहे. या संदर्भात महापालिका प्रशासक आयुक्त नार्वेकर यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भेट देऊन चोवीस तासाच्या आत घंटागाडी आणि शहरातील पाणीपुरवठा सुरळीत करावा, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख संजय घाडगे पाटील, शहर प्रमुख ज्ञानेश्वर पवार, माजी शहर प्रमुख अनिल डहाळे, युवा सेना प्रमुख बाळराजे तळेकर, उपशहर प्रमुख राहुल खटिंग, गणेश सोळंके, गौतम बराडे, गजानन शहाणे, रमेश तिडके, निखिल शर्मा, गोविंदराज एक्कर, श्रीनिवास गोमचाळे, शुभम गिरी, कैलास पतंगे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी नगरसेवक संजय घाडगे पाटील म्हणाले,
शहरामध्ये महापालिकेच्या हद्दीमध्ये गेल्या दहा बारा दिवसापासनं शहरात घंटागाड्या बंद केलेल्या आहेत. गुत्तेदाराचे बिल थकल्यामुळं ह्या घंटागाड्या बंद आहे असं आयुक्ताच्याकडनं आता कळालेलं आहे. आणि दहा ते बारा दिवसापासनं परभणी शहरामध्ये पाणी पुरवठा खंडित झालेला आहे.
त्या ह्या आता नवरात्र सणानिमित्त जागोजागी आता देवाची स्थापना झालेली आहे. त्या लोकांना, नागरिकांना रस्त्याने जायला यायला एवढं खूप दुर्गंधी हे झालेली आहे. त्या दुर्गंधीमुळं आजारी लोक पडत आहेत, रोगराई पसरत आहे. त्या अनुषंगानं आम्ही आयुक्तांना आज शिवसेनेच्या वतीनं, आम्ही पदा सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याच्या वतीनं निवेदन दिलेले आहे आणि त्यांना आम्ही दोन दिवसाची मुदत दिलेली आहे. दोन दिवसाच्या आत घंटा चोवीस घंट चोवीस तासाच्या आत घंटागाड्या नाही चालू केल्या तर आम्ही ग-, महापालिकेला शिवसेना स्टाईलनं उत्तर देणार आहे व टाळं ठोकणार आहे.
सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी डॉक्टर संजय रोडगे यांची बहुमताने निवड करण्यात आली. मागील अनेक दिवसापासून बाजार समितीच्या सभापती निवडीला पूर्णविराम मिळाला आहे. बाजार समितीचे तत्कालीन सभापती चक्रधर पोळ यांची प्रकृती ही ठीक नसल्याचे कारण देत राजीनामा दिला होता. दरम्यान सोमवारी म्हणजे बावीस सप्टेंबर रोजी बाजार समितीच्या सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी संदीप तायडे यांच्या अध्यक्षतेखाली संचालक मंडळाच्या विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी अकरा वाजता उमेदवारी अर्ज भरणे तर अकरा वाजून पंधरा मिनिटांनी अर्जाची छाननी आणि बारा वाजता प्रत्यक्ष निवड प्रक्रिया सुरुवात करण्यात आली. कृषी उत्पन्न बाजार समिती ही दिनांक चोवीस दहा एकोणीसशे एकतीस रोजी अस्तित्वात आलेल्या बाजार समिती आजपर्यंत सभापती आणि प्रशासकीय अधिकारी यांचे एकूण तेरा तत्कालीन सभापतींनी कारभार चालवला. यामध्ये रंगनाथ पाटील, आबा झोडगावकर, रावसाहेब पाटील, विठ्ठलराव ताटे, दत्तराव मोगल, रवींद्र डासाळकर, दिनकर वाघ, मुख्य प्रशासक मंगेश सुरवसे, डी डी आर प्रशासक माधव यादव, एकूण तेरा तत्कालीन सभापती यांच्यानंतर चौदावी कृषी उत्पन्न बाजार समितीला सभापतीपदी उच्च शिक्षित सभापती लाभले. डॉक्टर रोडगे यांना अकरा संचालकांनी मतदान केले. यामध्ये डॉक्टर संजय रोडगे, ॲडव्होकेट दत्तराव कदम, अनिल पवार, प्रसाद डासाळकर, अनिता ताठे, वर्षा सोळंके, शैलेश तोष्णीवाल, अनिल बडे, रामेश्वर राठी, गोकर्ण पडघण, छाया राऊत यांनी हात वर करून डॉक्टर संजय रोडगे यांच्या नावाला पसंती दाखवली आणि त्यांच्या विरोधात उभे असलेले नामदेव डक यांना सहा मतदान झालं. अकरा विरुद्ध सहा मताच्या फरकानं डॉक्टर संजय रोडगे यांचा विजय झाला. पालकमंत्री मेघना दिदी साकोली बोर्डीकर यांच्या हस्ते डॉक्टर संजय रोडगे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संचालक चक्रधर पोळ हे गैरहजर राहिले, तर अठरा संचालकापैकी सतरा संचालक उपस्थित होते. या निवडणूक प्रक्रियेदरम्यान प्रशासनाकडून प्रशासकीय अधिकारी संदीप तायडे आणि प्रभारी सचिव आजबे नितीन यांनी काम पाहिलं. यावेळी बोलताना डॉक्टर रोडगे म्हणाले, आपल्यावर दाखवलेल्या विश्वासाला कधीही तडा जाऊ दिला जाणार नाही. पदभार स्वीकारल्यानंतर नक्कीच शेतकऱ्यांचे हितावह तसेच व्यापाऱ्यांचे हितावह निर्णय घेऊन सेलू कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्रातील एक नंबरची बाजार समिती करण्याचा आपला मानस आहे, असंही त्यांनी यावेळी बोलून दाखवलं.
राज्य कुटुंब कल्याण कार्यालय पुणे यांच्या वतीनं अतिरिक्त संचालक डॉक्टर संदीप सांगळे, आरोग्य सेवा पुणे यांनी प्रसिद्धी दिलेल्या परिपत्रकानुसार गर्भधारणापूर्व प्रसवपूर्व निदान तंत्र लिंग निवडीस प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव P C P N D T ॲक्टनुसार राज्य पर्यवेक्षीय मंडळाची स्थापना करण्यात आली असून या मंडळामध्ये राज्याचे आरोग्यमंत्री हे पदसिद्ध अध्यक्ष असून अतिरिक्त संचालक आरोग्य सेवा पुणे हे मंडळाचे पदसिद्ध सचिव आहेत. या राज्यस्तरीय पर्यवेक्षीय मंडळाच्या सदस्यपदी परभणीतील सुप्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर प्रसाद दत्तात्रय मगर यांची निवड करण्यात आली असून त्यांची नियुक्ती पुढील तीन वर्षासाठी असणार आहे. डॉक्टर प्रसाद मगर यांच्या नियुक्तीबद्दल doctor Vivek Kulkarni, doctor Pravin Patil, doctor Anand Anerao, Shrikant Mudkhedkar, doctor Sushil Dodke, Abhijit Kulkarni, Vilas Kausadikar, Manik Gore यांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.